आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून सभेत
आमच्या संविधान सभेत
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान
अंगीकृत आणि अधिनियमित
अंगीकृत आणि अधिनियमित
करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
स्वतः अर्पण करीत आहोत.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भाऊ, काय सांगाल, आज आपण संविधान वाचन करणार आहात?
तर राज्यघटना निर्माण होऊन साधारण या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि आजची या तारखेच्या निमित्तानं सर्व देशामध्ये आपल्याला माहिती आहे की संविधानाचं वाचनाचा एक कार्यक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने घेतला जातो आहे आणि सर्वसामान्य माणसाला भारतीय लोकशाहीने जो हक्क प्राप्त करून दिलेला आहे, जो संविधानाच्या माध्यमातून, ते संविधान अखंडितपणे असंच जागृत राहिलं पाहिजे, हा भाव आमचा सगळ्यांचा आदरणीय अजितदादांचा राहिलेला आहे. त्यामुळे या संविधानाच्या माध्यमातून समाजाच्या जीवनाला एक योग्य दिशा निश्चितपणाने मिळाले आणि सर्व धर्मसमभावाच्या माध्यमातून समाजाच्या जीवनाला एक गतिमान करण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातून सातत्यानं झालेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या घटनेच्या माध्यमातून या घटनेची निर्मिती झाली म्हणून खऱ्या अर्थानं लोकशाही जागृत राहिली असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे ही लोकशाही अखंडितपणे अशीच टिकून राहावी आणि मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मनपूर्वक नमस्कार करतो की त्यांनी या घटनेची निर्मिती करत असताना सर्व जाती धर्माचा विचार करून समाजाच्या जीवनाला गतिमान करण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये केले आणि तीच परंपरा आज देखील चालू आहे, याला आपण विशेष महत्त्व दिले पाहिजे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी संविधानाचं वाचन देखील आम्ही सगळी मंडळी करतोय आणि एक वेगळा मेसेज समाजाच्या दृष्टिकोनातून हा जाणार आहे की संविधान आहे म्हणून आपण सगळेजण आहोत, आपली लोकशाही जागृत आहे, हे एक दाखवण्याचा वेगळा प्रयत्न आमचा मंडळीचा निश्चितपणे.